महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती निलंगा, आयोजक शिक्षक समिती निलंगा, स्थळ जिजाऊ सृष्टी, 10 ऑगस्ट 2024, माननीय संजय कदम जन्मदिनी सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं हे विशेष मानपत्र या ठिकाणी अर्पित केलं चाललेलं आहे. त्या मानपत्राचं वाचन या ठिकाणी मी करतोय. मानपत्र आदरणीय संजय सुधाकर कदम सावरी. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर वसलेल्या गिरणीच्या समृद्ध काठावरील सावरी गावाने अनेक प्रतिभावंतांना जन्म दिला आहे. त्यापैकीच आपण एक आहात. कुटुंब व विद्यार्थ्यासाठी चंदनासारखा देह झिजवणारे वडील सुधाकर दाजी, तर नंदादीपासारखी आपल्या आयुष्यात अखंड तेवत राहणारी आई सुमित्राबाई यामुळे आपले जीवन धन्य झाले आहे. उर्मिलाताईसारखी सुसंस्कारी प्रेमळ बहीण आणि वैद्यकीय क्षेत्रात खूप मोठे कार्यकर्तृत्व असलेले बंधू डॉक्टर ज्ञानेश्वर, सुखादुःखात सीतेसारखी अखंड मायेची सावली धरणारी धर्मपत्नी रेखाताई, आपल्या कुशल व गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे फलित म्हणजे कन्या श्रद्धा श्रुती या MBBS होत आहे. चिरंजीव संस्कार सध्या 12वीत आपल्या संस्काराच्या विद्यापीठात ज्ञान आणि सुसंस्काराचे धडे गिरवत आहे. यामुळे आपला संसार मोगऱ्यासारखा फुलत गेला आहे. आपले काका पंढरीनाथ कदम व आदर्श गुरु व्यंकटराव मोरे हे आपल्या आयुष्यातील एक दीपस्तंभ होय. आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरी, 6वी ते 7वी पर्यंतचे शिक्षण सैनिक स्कूल सातारा, 8वी ते 10वी पर्यंतचे शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील सावरी, B.Ed शासकीय अध्यापक विद्यालय उदगीर, B.Ed Indira Gandhi मुक्त विद्यापीठ दिल्ली, BA Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठ नाशिक, MA Marathi इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथे झाले. दिनांक 4 ऑगस्ट 1985 रोजी आपण राजेवाडी हलगरा येथे शैक्षणिक अध्यापनाचा श्री गणेशा गिरवला. पुढे यलमवाडी, माकणीथोर, गुंजरगा, सध्या लांबोटा या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहात. शिक्षणातली आपली खरी ओळख सातारा सैनिक स्कूल व नवोदयसाठीच्या शिष्यवृत्तीसाठी आहे. तांड्या वस्तीवरच्या शेकडो गोरगरीब मुलांची आपण तारणहार ठरला. आतापर्यंत 350 पेक्षा जास्त विद्यार्थी यासाठी पात्र झाले आहेत. NDA खडकवासलाच्या माध्यमातून आपले अनेक विद्यार्थी सैन्यात वरिष्ठ अधिकारी म्हणून नावलौकिक गाजवतात. आपल्या कार्यकर्तृत्वाचा गौरव म्हणून शासनाचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार, तत्कालीन जिल्हाधिकारी कृष्णा लव्हेकर यांच्या हस्ते माकणी थोर शाळेस बचत पुरस्कार, सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी जिल्ह्यातला दुसरा पुरस्कार, डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या कालावधीत नंदादीप शाळा व विशेष शिष्यवृत्ती या उपक्रमांतर्गत आपण जिल्हा कोर ग्रुप सदस्य, आपण डॉक्टर नाय डोळे पुरस्कारासाठीचे मार्गदर्शक, यापूर्वी निलंगा शिक्षक पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन, आता या क्षणाला आपण शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष आहात. जिल्ह्यातल्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळीमध्ये आपण नेहमी अग्रेसर राहता. शिक्षणावर आपली अशी निष्ठा आहे. विद्यार्थी हेच आपले दैवत आहे. संजय हे आपले व्यक्तिमत्व स संयमी, ज जगवणारे, ज जागवणारे, य यश देणारे असे आहे. लातूर जिल्ह्याच्या शैक्षणिक व संघटनात्मक इतिहासात आपले कार्यकर्तृत्व सुवर्ण अक्षराने लिहावे असे आहे.
आपणास हे विशेष मानपत्र देत असताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. शब्दांकन सतीश हानेगावे. लावेला दीप प्रेमे देवता घेऊ चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि आम्हा सर्वांचे प्रतिनिधी आदरणीय आरोग्य सोळंके सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे विशेष मानपत्र शाल पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी दिले जाणार आहे. मी समितीला विनंती करतो की दोघांना एकच.